नाशिक जिल्ह्यात कांद्याचा प्रश्न चांगलाच तापलेला आहे. येवला पाठोपाठ मालेगावातही प्रहार संघटना आणि शेतकऱ्यांकडून रास्ता रोको करण्यात आला. सततच्या घसरत्या दरामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. कांद्याचा उत्पन्न खर्च 20 रुपये आणि कांदा 8 ते 10 रुपये किलो दराने विकावा लागतोय. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी संकटात सापडला आहे. 5 महिने कांदा चाळीत साठवल्यानंतर त्याच्यात 25 ते 30 टक्क्यांची घट झाली आहे आणि बाजारभावामुळे उत्पन्न खर्चही निघत नसल्यामुळे आता संपूर्ण नाशिक जिल्ह्यात शेतकरी रस्त्यावर उतरला आहे. नाशिक जिल्ह्यात कांद्याच्या घसरत्या भावामुळे शेतकरी संतप्त झाला आहे. संतप्त शेतकऱ्यांनी येवला पाठोपाठ मालेगावातही रास्ता रोको केला आहे. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे कांदा शेतकरी संकटात सापडला आहे.